आंब्याची आवक भयंकर वाढलेली आहे. इथं माल उतरण्यासाठी भरपूर अडचण आहे. दुसरी गोष्ट, रोडमध्ये माल उतरत्यात, जाण्या येणाऱ्याला व्यापाऱ्याला चालता सुद्धा येत नाही आणि जे मालाच्या गाड्या येतात त्या गाड्यांना कुठं पार्किंग नाही. गाड्या प्रत्येक ठिकाणी रोडमध्ये मध्येच थांबतात. इकडला माल पलीकडला माल व्यापाऱ्याला दिसत नाही, अलीकडला माल व्यापाऱ्याला दिसत नाही, गाडी मध्येच उभा राहत्या. त्यामुळे या मार्केटमध्ये कुठल्याही सुविधा नाही. त्यामुळे या गाडीवाल्यांचे भरपूर अपघात. व्यापारी लोकांच्या जरी गाडी असेल तर तिथे खालच्या साईडला जरा थोडी जागा आहे, तिथे आडवी तिडवी गाड्या लावतात. त्यामुळे जाणारा रोड सुद्धा मोकळा नाही. त्यामुळे हा मार्केट कमिटीला वारंवार आम्ही सांगत असून मार्केट कमिटी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. मार्केट कमिटी फक्त व्यापाऱ्यांची आणि दलालांची भांडणं लावण्यात येते. मार्केट कमिटीला सांगितलं तर मार्केट कमिटी तेवढ्यापुरते हो म्हणत्या आणि त्याच्यावर नंतर त्याच्यावर विचार सुद्धा कुठला करत नाहीत. मार्केट कमिटीचा कुठलाही कर्मचारी असो, अधिकारी असो किंवा सचिव असो, कोणी सुद्धा सकाळीकडे बघायला येत नाहीत. इथं रोज कोणाची नाही कोणाची गाडीवरनं भांडणं होत्यात, मालावरनं भांडणं होत्यात, हमाल असो व्यापारी असो, ह्याच्यावर काय ना काय भांडणं होतच जातात. त्यामुळे ह्याच्यावर पूर्णपणे दुर्लक्ष आहे. हे पूर्णपणे हा मोकळा जे रोड आहे ते रोड पूर्ण मोकळा पाहिजे आणि ज्याच्या गाड्या खाली झाल्या त्याने गाडी काढावं आणि आपल्या ठिकाणी कुठे जागा दिसेल तिकडे पार्किंग करावं आणि हा मार्केट कमिटीची जबाबदारी आहे. मार्केटमध्ये आत येताना आवक एंट्री घेतात, तिथे 10 रुपये पावती घेतात, जाताना शेअर्स घेतात. मग ह्या पैशाचा वापर करतात कुठं? एखाद्या त्यांना जर विचारलं तुम्ही कर्मचारी वाढवा तर ते म्हणतात आमच्याकडे कर्मचारी मिळत नाही.